Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ जिल्ह्यात वन्यजीव संरक्षणासाठी रॅपिड रेस्क्यू टीम्स आणि उपचार केंद्र स्थापनेची पालकमंत्री संजय राठोड यांना मागणी. यवतमाळ जिल्हा समृद्ध वनसंपदेने नटलेला असून येथे विविध वन्यजीवांचे वास्तव्य आहे. तथापि अलीकडच्या काळात रस्ते अपघातांमध्ये वन्यजीवांच्या मृत्यूंची संख्या वाढते आहे. वेळीच बचावकार्य आणि उपचार न मिळाल्यामुळे अनेक प्राण्यांचा जीव जातो आणि याचे मुख्य कारण म्हणजे वन विभागाअंतर्गत प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांची कमतरता आणि वन्यजीव उपचार केंद्रांचा अभाव होय. गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वनविभागाने रॅपिड रेस्क्यू टीम्स स्थापन केल्या आहेत आणि ज्यामध्ये कंत्राटी पद्धतीने प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांचा समावेश आहे. या टीम्सच्या कार्यक्षमतेमुळे येथील वन्यजीवांच्या बचाव कार्याला गती मिळाली आहे. तदनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातही वन्यजीव उपचार केंद्राची स्थापना करून रॅपिड रेस्क्यू टीम्समध्ये अनुभवी आणि प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करावी, अशी मागणी MH 29 helping hand वन्यजीव संघटना यवतमाळ यांनी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025ला दुपारच्या सुमारास समता मैदान येथे पालकमंत्री यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष निलेश मेश्राम, प्राध्यापक पंढरी पाठे, मोरेश्वर मोरे, शुभम तेलगोटे, जीत पाटील, प्रज्वल तुरकाणे यांची उपस्थिती होती.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.